3 मार्चच्या कोळी जमातीच्या प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चासाठी हजारो लोक जाणार, महिलांची संख्या लक्षणीय. महाराष्ट्रातील गोरगरीब आदिवासी कोळी महादेव, कोळी टोकरे, कोळी मल्हार, कोळी ढोर जमात बांधवांवर महाराष्ट्रातील आदिवासी क्षेत्राबाहेरील जमात प्रमाणपत्र देणारे प्रांताधिकारी व अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी करणाऱ्या समित्यांच्या मनमानी कारभारामुळे त्रासलेले आहेत. गेल्या 40 वर्षापासून न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने लढा सुरू आहे. अनुसूचित क्षेत्रातील बांधवांच्या प्रमाणे 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीचा रहिवास पुरावा ग्राह्य धरून विनाअट जमात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र प्रांताधिकारी व पडताळणी समितीने द्यावे. याबाबत येत्या उन्हाळी अधिवेशनात तात्काळ 20 सप्टेंबर 1976च्या कायद्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे जमात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळण्यासाठीचा GR काढावा, अशी रास्त मागणी आहे. याबाबत महामहिम राज्यपाल, अनुसूचित जमाती आयोग, नवी दिल्ली, मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, सचिव सामान्य प्रशासन, सचिव व सहसचिव आदिवासी विभाग, आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक, अपर आयुक्त अमरावती, नाशिक, ठाणे, नागपूर, सर्व प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, जिल्हा अधिकारी या सर्व महोदयांना निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत. यासाठी येत्या 3 मार्च 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे भव्य प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात जमात बांधव उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे भगिनींची संख्याही लक्षणीय असणार आहे. प्रत्येक तालुक्यातून यासाठी रेल्वेचे व गाड्यांचे नियोजन करण्यात आलं आहे. सांगली जिल्ह्यातील जमात बांधवांना मुंबई येथे नेण्या आणण्याची सोय स्वर्गीय रावसाहेब कोरे फाउंडेशनमार्फत करण्यात येत आहे. तरी जमात बांधव भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
ताटातनं विस्कावून घेऊन ज्या 12 ते 15 जमाती ज्या खात आहेत आपल्या त्या हिस्स्याचं, त्या जमातीचे जे आमदार खासदार आहेत, आदिवासी.